थालीपीठ बनवण्यासाठी कोणते धान्य घेतले ते दाखवते. इथे बाजरी घेतली आहे छान निवडून आणि इथे गहू घेतले, इथे उडीद डाळ घेतली आहे, पांढरी उडीद डाळ, आणि इथे हरभरा डाळ घेतलीत, इथे पोहे घेतलेत आणि तांदूळ एवढं घेतलं आहे. आता ही जी वाटी आहे ही वाटी, ह्या वाटीने मी 3 वाटी बाजरी घेतलेली आहे. ह्या ज्या वाटीचं माप आहे 3 वाट्या बाजरी घेतलीत आणि 1 वाटी गहू घेतले आणि इथे हरभरा डाळ घेतली 1 वाटी आणि अर्धी वाटीला थोडी कमी उडीद डाळ घेतली. उडीद डाळ थोडी कमीच वापरायची आपल्याला. आणि इथे तांदूळ घेतले 1 वाटी. ही जी वाटी आहे ती ही 1 वाटी. आता ही साईजने थोडी मोठी आहे पण 1 वाटी आहे, त्या वाटीच्या मापानुसार तांदूळ आणि इथे पोहे घेतलेत अर्धी वाटी आणि बाकी धने घ्यायचेत, नंतर भाजताना दाखवते मी तुम्हाला. आणि ओवा वगैरे ते नंतर आपण जेव्हा थालीपीठं बनवतो तेव्हा टाकायचं आहे. आणि नंतर थालीपीठं कशी बनवायची ते पण मी नंतर दाखवणार आहे. अगोदर ते दुसऱ्या व्हिडिओ दाखवेल. आता हे आपल्याला सगळं भाजून घ्यायचं आहे आणि ह्याच्यामध्ये एक सिक्रेट टीप आहे, ती कोणती आहे ती नंतर मी शेवटी सांगते. आता सगळ्यात अगोदर हे सगळं भाजून घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही बाजरी आणि जेवढी घेतली आहे त्याच्या अर्ध प्रमाण तुम्ही ज्वारीसुद्धा इथे वापरू शकता, त्याने पण थालीपीठं चांगली होतात. पण प्रत्येकाची आवड वेगळी असते, मला आवडत नाही ज्वारी त्यामुळे मी घेतली नाही आणि गहू घेतले. मग तुम्ही जर ज्वारी टाकणार असेल तर मग गहू टाकू नका, मग ज्वारीच टाका. एवढंच प्रमाण घ्यायचं आहे ज्वारीचंसुद्धा, फक्त बाजरी जास्त घ्यायची आहे. आणि बाकी हे एवढं आहे एवढं. आता काही काही लोकं काय करतात की याच्यामध्ये मूगसुद्धा टाकतात, चवळी टाकतात, कडधान्य, हरभरा वगैरे असं टाकू शकता तुम्ही, पण शक्यतो जे आपण गावरान पद्धतीने बनवणार आहोत त्यासाठी एवढंच साहित्य पुरेसं आहे. चला आता मी भाजून घेते सगळं. आता इथे कढई ठेवली आहे मी गरम होण्यासाठी. सगळ्यात अगोदर आपल्याला बाजरी टाकून घ्यायची आहे भाजायला. आता प्रत्येक तुम्हाला असे वाटेल की सगळं एकत्र का नाही भाजत, तर सगळं एकत्र आपल्याला ह्यासाठी नाही भाजायचं, कारण प्रत्येक धान्याला वेगळा वेगळा वेळ लागतो. तर बाजरी भाजायला थोडा कमी वेळ लागतो, म्हणजे 4-5 मिनटात होऊन जातं मीडियम गॅसवरती. जास्त मोठा गॅसवरती आपल्याला भाजायचं नाही. तर आपल्याला गहू भाजायला थोडा वेळ जास्त लागणार आहे आणि त्यानंतर हरभरा डाळ भाजायला तर अजून वेगळा वेळ लागणार आहे. त्यामुळे आपल्याला हे सगळं वेगळं वेगळं भाजायचं आहे. एकत्र भाजलं तर काही धान्य थोडं कच्चं पण राहू शकतं, तर काही करपू शकतं. त्यामुळे आपल्याला वेगळं वेगळंच भाजायचं आहे याला. आणि कुठलाही पदार्थ जर आपल्याला चांगला व्यवस्थित करायचा असेल तर आपल्याला वेळ हा जास्त द्यावाच लागतो, त्याशिवाय तो पदार्थ चांगला होत नाही. घाईघाई करायचं म्हणून करायचं जर केलं तर नाही होत ते व्यवस्थित. आता बाजरी भाजायला 4 मिनटं किंवा 5 मिनटं लागू शकतात, जास्त पण आपल्याला भाजायची नाही, थोडा नॉर्मल कलर चेंज करायचा आहे. त्यामुळे काय होतं की आपल्याला जे बनवणार आहे थालीपीठ ते पचायला एकदम हलकं जातं, कारण धान्य आहे शेवटी, डाळी असतात, मिक्स असतं सगळं, त्यामुळे पचायला थोडं जड आहे हे. त्यामुळे आपल्याला थोडं भाजलं की पचायला हलकं होतं आणि मुलं पण खातात, त्यामुळे काही प्रॉब्लेम येत नाही. आता हे तडतड वाजतं, जसं आपण जिरी किंवा मोहरी भाजतो त्याप्रमाणे हे तडतड वाजतं. थोडं भाजून घ्यायचं आहे, थोडा नॉर्मल कलर चेंज होतोपर्यंत. ह्या पद्धतीने करून बघा. माझ्या आजीची पद्धत आहे ही, एकदम जुनी गावरान पद्धत, गावरान पद्धतीची recipe थोडक्यात. आणि एक सिक्रेट आहे ह्याच्यामध्ये, आता तुम्ही कोणाला ओळखता येते बघू. मी सिक्रेट एक ॲड केलेला आहे ह्याच्यात, पुढे सांगेलच मी. ते भाजत आली आहे बाजरी, ते भाजत आली आहे, कलर दिसतोय जरा चेंज झालेला. आता मी काढून घेणार आहे. या पद्धतीत भाजायची आहे. तुम्ही ज्वारी पण टाकू शकता, पण शक्यतो नका टाकू ज्वारी, कारण जी टेस्ट आपल्याला बाजरीच्या थालीपीठामध्ये मिळते ती ज्वारी जर वापरली तर अजिबात चांगली नाही लागत. त्यामुळे शक्यतो ज्वारी नका टाकू, बाजरीच वापरा. बऱ्याच ठिकाणी बाजरीचीच थालीपीठं करतात. आता इथे मी काढून घेतले, थंड होऊन द्यायचं आहे आपल्याला. तोपर्यंत दुसरं टाकते. आता मी गहू टाकते. गव्हाला थोडासा वेळ जास्त लागतो.
भाजून घेते इथं मी. ह्याचा पण नॉर्मल चेंज होऊन द्यायचा आहे कलर, जास्त पण कलर चेंज नाही करायचा आपल्याला याला, म्हणजे करपट नाही लागलं पाहिजे मग. कळतं आपल्याला हे थोडंसं भाजल्यावर लगेच काढून घ्यायचं मग. आणि हे गिरणीतूनच दळून आणायचं आहे, मिक्सरवर प्रयत्न करू नका, तर मिक्सर खराब होऊ शकतो. हे जेवढं मी घेतलं आहे हे पूर्ण 1 किलोचं प्रमाण आहे, सगळं 1 किलो भरते वजनामध्ये. म्हणजे पहिल्यांदा मी जी वाटी दाखवली ही वाटी, ह्या 3 वाट्या मी बाजरी घेतलीत आणि 1 वाटी त्यासाठी गहू घेतले आणि हरभरा डाळ 1 वाटी, उडीद डाळ पाऊण वाटी आणि पोहे पाऊण वाटी, तांदूळ 1 वाटी एवढंच घेतलं आहे. सगळं मिळून 1 किलो भरतंय वजनात. झाला आहे रंग चेंज जरा दिसतच असेल आणि वास पण खूप छान सुटला आहे. तडतड वाजायला लागले गहू, याचा अर्थ भाजले ते आपल्याला जसे पाहिजे तसे. आता मी हे काढून घेते. आता इथे मी काढून घेतले गहू. आता ह्याच्यामध्ये मी तांदूळ घालते. तांदूळ पण आपल्याला नॉर्मल भाजून घ्यायचे. गरम कढई आहे ना, त्याच्यामुळे पटपट होते भाजून, जास्त वेळ नाही लागत. फक्त गव्हाला आणि हरभरा डाळला वेळ लागतो. धने पण भाजायचे आहेत आपल्याला. धने 4-5 चमचे टाकले तरी चालेल, कारण नंतर तुम्ही धना पावडरसुद्धा जेव्हा थालीपीठ बनवणार आहात तेव्हा तुम्ही धना पावडर जरी वापरली तरी पण चालेल, किंवा आपण कोथिंबीर तर जास्त टाकतोच थालीपीठ बनवताना. जेव्हा ते पीठ मळतो, आता हे दळून आणल्यावर जेव्हा आपण पीठ मळणार आहे तेव्हा कोथिंबीरचा जास्त वापर करायचा आणि कांद्याचा, त्यामुळेच आपलं थालीपीठ चांगलं होणार आहे. त्यामुळे धने जास्त पण टाकायचं नाही, 4-5 चमचे टाकायचे 1 किलोच्या भाजणीसाठी. याचा पण रंग आता चेंज व्हायला लागला आहे तांदळाचा. आता हे मी काढून घेते, दिसत असेल नॉर्मल गुलाबी रंग होतोपर्यंत फक्त भाजायचे. काढून घेते हे, ते काढून घेतले. आता टाकणार आहे मी हरभरा डाळ.
ही पण आपल्याला थोडीशी लाल रंगावर भाजून घ्यायची, थोडीशी नॉर्मल. सारखं हलवत राहायचं आहे कारण कढई खूपच गरम आहे ना, त्यामुळे करपू शकते. भाजणी शक्यतो तुम्ही बाजरीवरती दळायला सांगा गिरणीवाल्यांना, किंवा मग हरभऱ्याची डाळ आपण दळतो त्याच्यावर सुद्धा सांगा, किंवा ज्वारीवरती. पण गव्हाच्या वरती भाजणी टाकायला सांगू नका, कारण चिकट असतं ते, चिकट होऊ शकतं. मग आपण जेव्हा थालीपीठ बनवतो मग ते खाल्ल्यावर आपल्या टाळ्याला ते चिटकतं, त्यामुळे गव्हावर हे दळायला सांगू नका. आता इथे भाजतच आली आहे हरभरा डाळसुद्धा, जास्त वेळ लागला, मी दाखवलं नाही एवढं, बंद केला होता कॅमेरा, एवढा वेळ कुठं दाखवायचं म्हणून, कारण याला खूपच वेळ लागतो डाळीला, डाळ भाजायला. आली भाजत थोडीशी. इथे डाळ पण झाली आहे भाजून, बघू शकता. नॉर्मल ह्याला गुलाबी रंग आला आहे, गुलाबी म्हणजे अशी थोडी नॉर्मल लाल. काढून घेते, काळी होईल. इथे काढून घेतली मी डाळ, बघू शकता. आपण दिवाळीत जसं चकल्यांना भाजणी तयार करतो त्याच प्रकारे बनवायची आहे आपल्याला थालीपीठची भाजणी. बघू शकता अशा प्रकारे मी भाजून घेतली आहे डाळ. आता याच्यात टाकणार आहे पांढरी उडीद डाळ. ही पटकन होईल भाजून 1-2 मिनिटात. प्रमाण पण थोडं आहे आणि लहान आहे ही डाळ, त्यामुळे पटकन भाजते. एकसारखं हलवायचं आहे इथे, कारण करपू शकते. भाजली ही डाळ, तर मी काढून घेते. इथे काढून घेतली मी उडीद डाळ. ह्या पद्धतीत भाजून घ्यायची. आता मी टाकणार आहे सिक्रेट, तेच म्हणजे पोहे. हेच आहे सिक्रेट. पोहे शक्यतो कोणी टाकत नाही, पण पोहे टाकल्यावर थालीपीठं एकदम खुसखुशीत होतात, जी कडकपणा जो असतो तो येत नाही, त्यामुळे आवर्जून तुम्ही पोहे टाका. इथे पोहे पण पटकन भाजून होतील आता, कारण पातळ आहे आणि कढई आपली गरम आहे, त्यामुळे पोहे पटकन भाजून होतील. आता लास्ट म्हणजे राहिले धने, धने भाजायचे आहेत. इथे आपल्याला ओवा अजिबात भाजायचा नाही. ओवा जेव्हा आपण थालीपीठं बनवणार आहे तेव्हाच टाकणार आहे.
त्यामुळे दळायला देताना आपल्याला ते इथे ओवा नाही टाकायचा. काही काही लोक साबुदाणा पण टाकतात. गहू टाकल्यामुळे साबुदाणा टाकायची काही सुद्धा गरज नाही, त्यामुळे मी नाही टाकणार साबुदाणा. ह्या पद्धतीत नक्की करून बघा भाजणी, खूप छान अशी उत्कृष्ट पद्धतीत थालीपीठं होतात आपली. आणि हे प्रमाण 2 किलोचं सुद्धा तुम्ही करू शकता. आणि हे पीठ असंच किती पण महिने, 5-6 महिनेसुद्धा राहू शकतं, कारण भाजलेलं आहे त्यामुळे खराब होत नाही. आणि शक्यतो ड्राय ठिकाणी ठेवून द्या, व्यवस्थित राहील. जेव्हा लागेल तेव्हा आपण थालीपीठं बनवू शकतो, जास्त प्रमाणात केलं तर. आता हे काढून घेते मी. इथे आपली भाजणी एकदम तयार झालेली आहे व्यवस्थित. या पद्धतीत एकदा करून बघा, खूप छान अशी होतीये. एकदा या पद्धतीत करून बघा. आणि ही थंड झाल्यावरच आपल्याला दळायला द्यायची आहे, गरम गरम देऊ नका. आणि थोडीशी रवाळ अशी दळायला सांगायचं, जास्त पण पीठ बारीक करायचं नाही. एकदा ह्या पद्धतीत करून बघा. माझ्या आजीची recipe आहे, पद्धत आहे बनवण्याची. आणि आवडला असेल व्हिडिओ, माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा. धन्यवाद.